नमस्कार, मी सुनीता. सगळ्या माझ्या गोड ताईंचं, मैत्रिणींचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर सर्वात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ. काल ना माझा बर्थडे होता, तर त्यासाठी मी इथे सर्वांसाठी समोसे बनवलेले होते. म्हटलं तुमच्यासोबत पण समोस्यांची रेसिपी शेअर करू. त्यासाठी इथे आपण हलवायाकडे मिळतात तसेच अगदी सुंदर आणि छोटे छोटे खुसखुशीत समोसे, सोबतच हलवायाची चिंच न वापरता आंबट गोड चटपटीत सीक्रेट चटणी समोसा फोल्ड करण्याची सोपी पद्धत. आपल्या इथे जर कोणाचा बर्थडे वगैरे किंवा छोटासा काही कार्यक्रम राहिला तर तेव्हा आपण हे समोसे घरच्या घरी असे बनवून आपल्या फ्रेंड्स वगैरेला देऊ शकतो. तर इथे मी सर्वात अगोदर चटणीसाठी अर्धी वाटी गूळ इथे 1 कप गरम पाणी घालून व्यवस्थित त्याला मिक्स करून घेतला आणि झाकण ठेवून याला आपण ठेवणार आहोत गूळ विरघळेपर्यंत. तोपर्यंत पुढची तयारी करून घेऊ. आता इथे एका भांड्यामध्ये मी 2 वाटी मैदा घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊ. ओवा हाताने मस्त छान अशा क्रश करून त्याच्यामध्ये ओवा घालून घेऊ. मैद्याने केलेला समोसा जास्त खुसखुशीत आणि चांगला चविष्ट पण होतो, अगदी बाहेर मिळतो तसाच. तर त्यामध्ये आपल्याला इथे मी 2 चमचे साजूक तूप घातलेलं आहे. तूप आपल्याला साधं रूम टेम्परेचरचंच घालायचं आहे, फ्रीजमधलं तूप इथे घालायचं नाही. तर इथे हे तूप आपण व्यवस्थित असं सगळ्या मैद्यामध्ये मिक्स करून घेऊ. आणि आता इथे थोडं थोडं पाणी घालून हे कणिक घट्टसर अशी मळून घेऊ. तुपाचं मोहन दिलं ना तर समोसा छान होतो आणि त्याची टेस्ट पण छान लागते आणि त्यासोबतच तितका क्रिस्पी पण होतो. तुम्ही इथे कणिकेची कन्सिस्टन्सी बघू शकता. आता हिला मी 15 ते 20 मिनटं झाकून ठेवणार आहे कणिकेला. कणिक मुरेपर्यंत इथे मी 7-8 बटाटे उकळवून घेतलेले होते, त्याला असं स्मॅशरने मी स्मॅश करून घेणार आहे. आता पुढे आपण इथे मस्त चटपटीत असा समोस्यांमध्ये मसाला तयार करून घेऊ. त्यासाठी मी इथे एक छोटी वाटी धने घेतलेले आहेत, 1 चमचा जिरे घातलेला आहे आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्या ह्याच्यात घालून घेणार आहे.
आणि अद्रक साल काढून घेतलेलं होतं. आता हे आपण मिक्सरमध्ये बारीक वाटून घेऊ. मिक्सरमध्ये बारीक वाटून झालेलं आहे आपलं. आता कढईमध्ये थोडंसं तेल घालू. तेल जास्त न तापवताच आपल्याला हा मसाला याच्यात घालायचा आहे. मंद गॅस ठेवायचा, नाहीतर हे आपलं मसाला जळून जाईल. नंतर इथे मी अर्धी वाटी वाटाणे आणि अर्धी वाटी शेंगदाणे गरम पाण्यामध्ये भिजवून घेतलेले होते, ते याच्यात घातले आणि छान मिक्स करून घेतलं. नंतर चवीनुसार मीठ घालून घेऊयात. हळद घातली 1 छोटा चमचा, 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर ही रंगासाठी घातली आहे, कारण आपण याच्यामध्ये हिरवी मिरची घातलेली होती मसाला वाटताना. 1 छोटा चमचा आमचूर पावडर घातली आणि 1 छोटा चमचा गरम मसाला घातलेला आहे. हे मंद गॅसवर आपल्याला व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर याच्यामध्ये उकडलेला बटाटा स्मॅश करून घेतलेला होता, तो व्यवस्थित घालून घेऊ. सगळं छान मिक्स करून घेऊ. सगळा मसाला व्यवस्थित मिक्स होईपर्यंत आपल्याला हे व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. व्यवस्थित छान आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर याच्यात बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. परत एकदा मिक्स करून घेऊयात आणि हे सगळं थंड होण्यासाठी आपण एका ताटामध्ये काढून घेऊ. आता इथे आपली सिक्रेट चटणी इथे आपण बनवणार आहोत. तर गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे आणि गूळ याच्यात घालून घेतला. गुळाचं पाणी केलेलं होतं आपण ते, आणि थोडंसं पाणी घातलं मी याच्यात वरून. 1 छोटा चमचा आमचूर पावडर घातलं.
एक छोटा चमचा काळं मीठ आणि चवीनुसार थोडंसं आपलं साधं मीठ आणि काश्मीरी लाल मिरची पावडर घातलेली आहे. ही रंगासाठी आहे, मस्त छान लालसर रंग येईल आपल्या चटणीला म्हणून. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. छान उकळी येईपर्यंत आपल्याला हे मिक्स करायचं आहे. तोपर्यंत हलवाई स्टाईलची आपण इथे त्याच्यामध्ये घालण्यासाठी मी एक चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. त्यामध्ये 2-3 चमचे पाणी घालून आपल्याला हे छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि या चटणीमध्ये आपल्याला हे टाकून द्यायचं आहे. नंतर छान मिक्स करून घ्यायचं. हलवाई स्टाईलमध्ये अशाच पद्धतीने कॉर्नफ्लॉवरची स्लरी त्याच्यात घातली जाते. चिंच वगैरे हे लोक अजिबात वापरत नाही. बघा, मस्त छान उकळी आलेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही ही चटणी जर बनवून ठेवली ना तर फ्रीजमध्ये अगदी महिनाभर छान राहते. नंतर याच्यामध्ये मी बडीशेप घातलेली आहे, याच्याने छान टेस्ट येते या लाल चटणीला. बघा, मस्त रंग पण किती सुरेख आलेला आहे. आता आपण इथे समोसे बनवून घेऊ. तर इथे पीठ पण छान मुरलेलं होतं समोस्यांचं. परत एकदा याला आपण व्यवस्थित करून घेऊ. आणि याचे आता आपण छोटे छोटे गोळे करून घेणार आहोत. कणिकेतला अर्धा भाग मी घेतला आणि असा असा लांब गोळा करून घेतला आणि याला सुरीच्या साहाय्याने असे छोटे छोटे तुकडे कट करून घेतले आणि असे हाताने गोल गोल शेप देऊन घेतला. व नंतर याच्यामध्ये सगळे गोळे तयार करून झाले की थोडासा मैदा घालून मी याला असं व्यवस्थित मिक्स करून घेतले, म्हणजे गोळे एकमेकांना चिपकणार नाही. लाटण्यासाठी एक गोळा काढून घेतला आणि बाकीचं झाकण ठेवून दिलं आहे, म्हणजे सुकणार नाही कणिक आपली म्हणून. इथे अशा आकाराची थोडी लांबसर आपल्याला चपातीसारखं लाटून घ्यायचं आहे. मध्ये कट करायचं आणि कट केलेल्या भागाकडे असं पाणी लावून घ्यायचं आणि अशा पद्धतीने पाणी लावून याला आपण असं चिपकवून घेणार आहोत. बघा, आणि असं हातात मी ज्या पद्धतीने पकडलं आहे तसं पकडून याच्यामध्ये आपल्याला सारण भरून घ्यायचं आहे.
सारण जास्त नाही भरायचं, म्हणजे वरचा भाग व्यवस्थित मोकळा राहिला पाहिजे, नाहीतर समोसा चिपकत नाही. परत त्याला थोडंसं पाणीचा हात लावला आणि व्यवस्थित असं चिपकवून घेतलं. तुम्ही बघू शकतात अशा पद्धतीने समोसांना आकार देऊन घेतलेला आहे. सेम मी तुम्हाला परत अजून एक समोसा बनवून दाखवते. या पद्धतीने आपण सगळे समोसे इथे आपण बनवून घेणार आहोत. बघा, आता इकडे गॅसवर कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे. हलकं तापून घ्यायचं आहे, जास्त न तापवताच याच्यामध्ये आपल्याला समोसे घालायचे आहेत. जास्त कडकडीत तेल तापवायचं नाही आहे. असं एक एक करून मी याच्यात मावतील तेवढे समोसे आपल्याला घालून घ्यायचे आहेत आणि मंद गॅसवर आपल्याला हे व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. गॅस मंदच ठेवायचा, फुल गॅसवर समोसा व्यवस्थित होत नाही. मंद गॅस ठेवला तर आपले समोसे छान क्रिस्पी होतात. अशा पद्धतीने आपल्याला इथे 5-1 मिनटं त्या समोसांना बिलकुल हात नाही लावायचा आणि मग नंतर असा हलका रंग चेंज झाला की मग त्याला परतवून घ्यायचं. दुसरी बाजू मी इथे एक एक समोसा करून अशा पद्धतीने परतवून घेतलेला आहे. बघा, मस्त असे इथे सगळं समोसे आपले छान सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचे आहेत. छान सोनेरी रंगपर्यंत येईपर्यंत मी इथे सगळे समोसे आपले असे इथे तळून घेणार आहे. तुम्ही इथे बघू शकतात किती मस्त समोसे आपले इथे तयार झालेले आहेत. त्याचबरोबर तितकेच खमंग खुसखुशीत इथे सगळे समोसे मी इथे मस्त सोनेरी रंग येईपर्यंत परतवून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकतात एक एक करून मी ते समोसे काढून घेणार आहे व बाकीचे समोसे पण मंद गॅसवर तळून घेणार आहे. तुम्ही बघू शकतात इथे मस्त अशी लाल चटणी आपली हलवाई स्टाईल आणि हिरवी चटणी पण मी बनवलेली होती. अद्रक, लसूण, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि चवीनुसार मीठ घालून. तुम्हाला आजची ही समोस्यांची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.